नगरची जागा फार थोड़ा फरक आम्ही हरलो म्हणजे एकोणीस बरोबर शिरूरची जागा आम्ही लढलो तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही चर्चा करायची नाही हे धोरण ठरलंय जिंकलेल्या आता काँग्रेसने जागा जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात पण जिथे काँग्रेसची ताकद आहे जिथे काँग्रेस जिंकू शकते जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते तिथे काँग्रेस राहणारच आणि आहे दिल्लीचा का म्हण काँग्रेस आणि आमचं एकमत झालेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर ता काय त्यात त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाण्याची गरज नाही उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे शरद पवार माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे बघू ना आम्ही आता सर्व सर्वांचं ऐकून घेतलं जाईल आम्ही आमची बाजू मांडू आणि शिवसेना किंवा आपले उद्धव ठाकरेजी पवार साहेब आहेत काँग्रेस तिघांची तर आता महाविकास आघाडी आहेच बाकीच्यांची चर्चा सुरू आहे ती सुद्धा चर्चा आज केली जाईल आणि यातून इंडियाची मजबूत मोठ बांधण्याचा आमचा निर्धार आहे राहुलजींच्या निर्देशाप्रमाणे मला वाटतं की चार टक्के पाच टक्के जी काही मतं असतील एखाद्या पक्षाची तर त्यांनाही सोबत घ्यावे अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे सर काँग्रेसच्या किती जागा लढण्याची लोकसभेसाठी आहे कारण वीस बावीस जागा देखील काँग्रेस मागू शकते कारण उद्धव ठाकरे मी जागा मानणार नाही मी जागा, जागा बोलणार नाही आणि इंडियाच्या बैठकीमध्ये जे ठरेल ते आम्हाला मान्य राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागतो